माणगावात आगाराकरिता आलेल्या पाच नवीन बसेसचा मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. महाराष्ट्र एस टी कामगारांचे महाअधिवेशन माणगाव येथे नुकतेच झाले. या अधिवेशनात माणगाव बस आगाराला तातडीने नव्या बस दिल्या जाव्या अशी आग्रही मागणी नामदार भरतशेठ गोगावले यांनी राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. त्या मागणीला पाठपुराव्याला यश आले असून माणगाव बस आगाराला पाच नव्या बस मिळाल्या आहेत. या पाच नव्या बस गाड्यांचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री माणगाव बसस्थानकासमोर राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्याच हस्ते व शिवसेनेचे राज्य पक्ष प्रतोद ॲडव्होकेट राजीव साबळे, जिल्हा संघटक अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवासेना प्रमुख विपुल उभारे, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, अनिल नवगणे, नगरसेवक दिनेश रातवडकर, तरुण उद्योजक नितीन बामगोडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी, माजी सभापती सुजित शिंदे, विभाग प्रमुख शरीफ हरगे तसेच माणगाव एस टी बस आगाराचे अधिकारी उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.